जैनयूचे कुलगुरू शांतिश्री पंडितांनी केलेल्या विधानाचा पुणे विद्यापीठातील स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडियाच्या विद्यार्थ्यांचा विरोध. जबाबदारीच्या पदावर असताना असं विधान करणे योग्य नाही, विद्यार्थ्यांचं मत. तीन आफ्रिकन नागरिकांना नवी मुंबई पोलिसांकडून अटक, एक कोटी दहा लाखांचे अंमली पदार्थ जप्त. गरोदर पत्नीने गुन्हा दाखल केला आणि व्हॅलेंटाईन्स डेच्या दिवशी I T अभियंत्याने आत्महत्या केली. पुण्यातील घटना. पत्नीशी झालेल्या वादातून ही आत्महत्या चिकली, पोलिसांची माहिती. धुळे शहरात मोकाट कुत्र्यांचा हादोष, पिसाळलेल्या कुत्र्यानं चावा घेतल्यानं सहा वर्षीय मुलीला गंभीर दुखापत. या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा आयुक्तांच्या दालनाला टाळं ठोकू, नागरिकांचा इशारा. अडतीस लाख रुपये बक्षीस असलेल्या तीन नक्षलवाद्यांचं गडचिरोली पोलिसांसमोर आत्मसमर्पण. यात पती पत्नीसह एक महिला नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण. पत्राचाळीच्या ठिकाणी बांधलेल्या पुनर्विकास इमारतीच्या ठिकाणी रहिवाशांचा गोंधळ. इमारतीच्या ठिकाणी म्हाडाने बहात्तर कमर्शियल दुकान बांधल्याचा रहिवाशांचा आरोप. रविवारी मध्य रेल्वेवर सीएसएमटी विद्याविहार दरम्यान सकाळी अकरा ते दुपारी साडेतीन पर्यंत मेगा ब्लॉक. हार्बर रेल्वे मार्गावर उद्या कुर्ला ते वाशी स्थानकांदरम्यान अप अँड डाऊन मार्गावर ब्लॉक. ब्लॉकच्या काळात सीएसएमटी ते कुर्ला आणि पनवेल ते वाशी विभागात विशेष लोकल चालवण्यात येणार. रविवारी पश्चिम रेल्वे मार्गावरील बोरिवली गोरेगाव दरम्यान अप अँड डाऊन जलद मार्गावर सकाळी दहा ते दुपारी तीन दरम्यान ब्लॉक. ब्लॉकमुळे अप अँड डाऊन मार्गावरील काही लोकल रद्द. सातारा शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीनं सलग तीन दिवस शिवजयंती निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांची माहिती. पहिल्या शिवसाहित्य संमेलनाची उदयनराजेंच्या हस्ते सतरा फेब्रुवारीला सुरुवात.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.